हां, मुळा नदी.
हरिश्चंद्रगड, जो म्हणजे सर्वात उंच गड आहे हरिश्चंद्रगड, मग तो अकोला तालुक्यामध्ये येतो.
हां. हां.
त्या अकोला तालुक्यामध्ये तिकडून घोटीपासून उगम होऊन ती राहुरीला येते.
हां. हां.
राहुरीच्या वरती मुळा डॅम म्हणून त्या मुळा नदीवर धरण बांधलेलं आहे आणि राहुरीवरून ती नदी या ठिकाणी आपल्या प्रवरेला मिळते या ठिकाणी.
प्रवरेला.
हा, दुसरी आहे प्रवरा नदी.
प्रवरा.
तर ती प्रवरा नदी आहे ती भंडारदरा धरण आहे मोठं अकोला जिल्ह्यात, अकोला तालुक्यामध्ये.
हां.
ती भंडारदरा तिथून संगमनेर, अकोले, संगमनेर आणि इकून अशी नेवाशावरून इथं परत तिथं गोदावरीला मिळते. आणि गोदावरी नदी जी आहे ती त्र्यंबकेश्वरच्या वरती निर्माण झाली त्या ठिकाणी. त्र्यंबकेश्वरमधून गुप्त झालेली आहे एक ठिकाणी.
हां.
त्याला काय म्हणतो, कुठला कुंड म्हणतो आपण तो?
महाबळेश्वर.
त्र्यंबकेश्वरचा कुंड आपण आंघोळ करतो. नाही नाही, त्र्यंबकेश्वरचा. त्र्यंबकेश्वरला एका कुंडात गुप्त झाली, परत तिथून येऊन गंगापूर धरण म्हणून आहे नाशिकला, तिथं त्या ठिकाणी अडवलेली आहे.
हां.
परत तिथून ती रामकुंडावर आली गोदावरीला आणि रामकुंडाहून गोदावरी त्या ठिकाणी नाशिकवरून रामकुंड तशीच कोपरगाव मार्गे परत या ठिकाणी pravara Sangam झाला आहे.
हां. हं.
तर हा तीन नद्याचा संगम आहे, मुळा, प्रवरा आणि गोदावरी. आणि या ठिकाणी ही पुढं जायकवाडी धरण, एकनाथ महाराजांचं जे पैठण आहे त्या ठिकाणी जे तिन्ही नद्या अडवलेल्या आहेत तर ते गोदावरी धरण म्हणूनच संबोधलं जातं.
हं. हं. हं.
मग इथून पुढं ती पैठणवरून नांदेड, परभणी अशी जाते त्या ठिकाणी.
असं.
गोदावरी गंगा नावानेच.
हा, गोदावरी.
गोदावरी गंगा. बरं, मुळा आणि प्रवरा त्या गोदावरीला एकत्र भेटल्यात का मुळा प्रवराला भेटल्या आणि प्रवरा गोदावरीला भेटल्या असं आहे?
हा, मुळा, प्रवरा, गोदावरी या तिन्ही या ठिकाणी एकत्र झालेल्या आहेत. हा, म्हणून याला pravara Sangam म्हटलेलं आहे, असं म्हणून त्याला pravara Sangam म्हटलेलं आहे.
एकत्र झालेले आहेत का तिने? असं असं. हे जुनं मंदिर कोणतं आहे?
हे महादेवाचं मंदिर आहे या ठिकाणी.
कोण्या नावाने ओळखलं जाते?
तसं नाही सांगता येत, पण या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे ते.
सांगतात ते. असं असं असं.
असं आहे. या ठिकाणी बरेच लोक अंत्य हे करायला येतात, अस्थि विसर्जन वगैरे करायला येतात. आणि ही बाँड्री मराठवाड्याची आणि अहमदनगर जिल्ह्याची.
हां. हां.
या ठिकाणी अहमदनगर जिल्हा संपतो, याच्या पलीकडं छत्रपती संभाजीनगर जिल्हा सुरू होतो, म्हणजे मराठवाडा सुरू होतो.
म्हणजे इथून बाँड्री.
हा, ही जी नदी आहे ना, नदीच्या पलीकडं मराठवाडा सुरू होतो.
बाउंड्री. हां, आणि अलीकडं?
हा, अलीकडं हा अहमदनगर जिल्हा, म्हणजे अहिल्यानगर झाला आत्ताचा तो.
असं. अहिल्यानगर. हां.
याला पश्चिम महाराष्ट्र, तो मराठवाडा होतो.
मराठवाडा.
मग ही अशीच पुढं मराठवाड्यातून पैठण, पैठणवरून परभणी, नांदेड अशी जाती पुढं थेट आंध्रापर्यंत जाती गोदावरी.
हं. आंध्रा.
असं.
तुमचं नाव काय सर?
माझं लक्ष्मणदास वैष्णव, मी अहिल्यानगरचा आहे, पिंपळगाव माळवी गाव माझं.
ओके.
हां, आपण कुठून आलात?
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. परभणी.
अच्छा, हो, तुमच्या परभणीकडून गेलेली आहे नदी ना?
हां. हां, पण आमच्या आमच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून पण गेलेली आहे.
आहे. अच्छा अच्छा, हीच गोदावरी मग ती नांदेडमधून गेलेली.
हां. हां, हीच हीच गोदावरी आहे ती.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.